बातमी आहे दापोली तालुक्यातील अडखळ जुईकर मोहल्ला या गावाची. या गावात मोठा पक्षप्रवेश झाला. उबाठा गटातील कार्यकर्त्यांनी शिंदे गटातील शिवसेना यांच्यावर विश्वास ठेवून, योगेश कदमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे गटात पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करताना शेकडो कार्यकर्ते या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. योगेश कदम हे एक विकासाचं नाव आहे. विकासाच्या बाबतीत कोणत्याही पद्धतीची कमतरता योगेश कदमाने केली नाही. आमच्या शाळेला भरभरून निधी उपलब्ध करून दिलाय. शाळेच्या कामाला एक नव्या पद्धतीने सुरुवात केली आहे. त्यानंतर कब्रस्तानचं काम असू दे किंवा संरक्षण भिंतीचं काम असू दे किंवा रस्त्याचं काम असू दे, प्रत्येक ठिकाणी आमदार योगेश कदम यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला.
दौर में 3 बार इन्होंने निधि लाकर दिए और कब्रिस्तान के काम इनकी वजह से हुए हैं। स्कूल के लिए अभी अभी फिलहाल इन्होंने सीढ़ियाँ बनाकर दी है और स्कूल की छप्पर दुरुस्ती के लिए 2 लाख का फंड इन्होंने मंजूर किया है। मैं आपसे गुजारिश करूंगा कि ये काम भी जल्द से शुरू हो जाए। बच्चों को बड़ी तकलीफ होती है, पतरे हैं उसकी वजह से धूप से पतरे गर्म होते हैं और बच्चों का बैठना मुश्किल हो जाता है। और जब बारिश आती है तो इतनी जोर से पानी टपकता है कि आवाज आमने सामने भी नहीं आ सकती।
म्हणूनच आम्ही योगेश कदमाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करत आहोत, असं ग्रामस्थ यांनी म्हटलेलं आहे. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी देखील कार्यकर्त्यांचे आभार मानलेत. विकासाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडून देणार नाही, वाटेल ते विकास आपल्या परिसरात करण्याचं आश्वासन आमदार योगेश कदम यांनी दिलेलं आहे.
माझी यायची काही पहिली वेळ तशी नाहीये, परंतु मला आठवतं पहिल्यांदा 2017 साली मी आलो होतो आणि पहिली सभा आपण इथेच आपण डावीकडे थोडा मोकळ्या जागा आहे तिथे आपण पहिली सभा आपण तिथे घेतली होती. त्यानंतर सर्वात मोठी सभा अडखळमध्ये आज आपण सर्वांच्या उपस्थितीने पार होते. ह्या उपस्थितीसाठी आपल्या सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. अभिनंदन आभार नक्कीच मानत असताना एक मनामध्ये अभिमानाची भावना देखील आहे. आज देशामध्ये म्हणा, राज्यामध्ये म्हणा, काही वेळेला आपल्या मतदारसंघामध्ये देखील एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न केला जातो. योगेश कदम किंवा रामदास भाई किंवा शिवसेनेसोबत मुस्लिम समाज जाऊ नये ह्या राजकारणापोटी रामनाथ भाईंच्या बाबतीमध्ये, माझ्या बाबतीमध्ये जाणून बुजून विष पेरायचं काम काही लोक मंडळी गेल्या अनेक वर्षापासून करताना आम्ही पाहतोय.
रामनाथ भाईंना आपण सर्व किती जण ओळखतो मला माहिती नाही, परंतु याच्यापैकी अनेक मंडळी हे रामनाथ भाईंना गेल्या अनेक वर्ष ओळखत आहे. आणि मग वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करायचं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी समाजाला भडकवायचं काम काही मंडळी गेल्या अनेक दिवसापासून, काही वर्षापासून करताना आम्ही स्वतः पाहिलेले आहे. माझ्या बरोबर की नाही? परंतु जोपर्यंत एका ताटामध्ये जेवायचे संबंध येत नाही तोपर्यंत एकामेकांच्या मनात काय पोटात काय हे कधीच कळत नाही. आणि मला वाटतं आज आपले संबंध पुन्हा एकदा तयार होत आहेत. ते रियाजभाई असतील, अबूभाई असतील, आपण सर्व आता अनेक निसारभाई, आपण सर्व अनेक दिवसापासून संपर्कामध्ये आहोत.
Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.